अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
हजारो भाविकांच्या उपस्थितीत रंगला श्रीकृष्ण रुक्मिणी स्वयंवर सोहळा. शहापूर तालुक्यातील पाषाण येथे भागवत कथा ऐकण्यासाठी भाविकांची अलोट गर्दी.
सदा मंगलम शुभमंगल स्वस्ती श्री.
शहापूर तालुक्यातील वारकरी तत्वज्ञान विद्यापीठ पाषाणे आणि शिवक्रांती प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने गुरुवार दिनांक 7 नोव्हेंबर ते 14 नोव्हेंबर या कालावधीत वारकरी विद्यापीठात कथा प्रवक्ते हरिभक्तपरायण कैलास महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाची रेलचेल असून या 7 दिवसात श्रीमद भागवत कथा प्रवचन होत आहे. या ठिकाणी दररोज भाविक येत असतात. मंगळवारी कथा ऐकण्यासाठी भाविकांनी अलोट गर्दी केली होती. कथा प्रवक्ते हरिभक्त परायण कैलास महाराज यांनी श्रीकृष्णाच्या बाललीला, श्रीकृष्णाने दाखवलेले चमत्कार, कंसाचा वध आणि श्रीकृष्ण रुक्मिणी स्वयंवर भक्तांच्या समोर चांगल्या पद्धतीने मांडले. यावेळी श्रीकृष्ण रुक्मिणी स्वयंवर हा सोहळा हुबेहूब साकारण्यात आला. उपस्थितांना हा स्वर्ग सोहळा याची देही याची डोळा बघायला मिळाला. हजारो भाविकांची उपस्थिती यावेळी विद्यापीठात होती.
पण कधीतरी आपलं अस्तित्व आपण राहिलं पाहिजे बुवा. कारण जगात आता इतकं पुढं चाललेलं आहे. परदेशी संस्कृती आपल्याकडे. हे दोघे जण असे झोपले होते घरामध्ये. कृष्ण कन्हैया गेला आणि त्यानं त्याची दाढी आणि तिची वेणी अशी घट्ट गाठ मारली. अगोदरच्या दिवशी कृष्णाने सांगितलं होता, सकाळी सकाळी तुम्हाला शिमग्याची सोंग पाहायला मिळतील हो लोक.
चिंतन सुलग्न ब्रह्मा सावित्री चिंतन सुलग्न उमा महेश्वर चिंतन सुलग्न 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 या पंढरपुरात वाजत गाजत सोन्याचं बाशिंग नवीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग नवीन देवाचं लागत.
सोन्याचं बाशिंग नवीन देवाचं लागत. सोन्याचं
सावधान शुभमंगल सावधान, सावधान शुभमंगल सावधान. राजा भीमक रुक्मिणी सनयनी.
Breaking news Marathi, Shahapur, Mayur Kirpan.